Five, four, three, two, one.
Nashik अन्न व औषध प्रशासन गुप्तवार्ता विभागाची धडक कारवाई, रंगयुक्त सुपारीचा अकरा ट्रक साठा जप्त. अन्न व औषध प्रशासनाचे गुप्तवार्ता विभागास मालेगाव मनमाड रोडवरून कर्नाटकातून दिल्ली येथे रंग लावलेली सुपारीची अवैध वाहतूक ट्रकमधून होत असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने श्री दाभाडे यांनी हॉटेल हरियाणा मेवा ढाबा वऱ्हाणे शिवार येथे शोध घेतला असता त्यांना रंग लावलेली सुपारीची अवैध वाहतूक करणारे तब्बल अकरा ट्रक हॉटेलच्या मागे छुप्या पद्धतीने लावलेले आढळून आले. सर्व वाहनांची तपासणी केली असता त्यामध्ये कीटकांच्या प्रादुर्भावाने खराब झालेली व ते लपविण्यासाठी रंग लावलेल्या भेसळयुक्त सुपारीचा सुमारे दोनशे पन्नास टन साठा मिळून आला. त्यामुळे नाशिक कार्यालयाचे पथकास पाचारण करण्यात आले. सदर पथक घटनास्थळी दाखल झालेनंतर सुपारीचे एकूण अकरा नमुने विश्लेषणासाठी घेण्यात येऊन उर्वरित दोनशे बावन्न पॉईंट तीन टन किंमत रुपये तीन कोटी चौऱ्याऐंशी लाख एकोणीस हजार नऊशे त्र्याऐंशी इतक्या किंमतीचा साठा जप्त करण्यात आला. सदरचे नमुने विश्लेषणासाठी पाठविण्यात आलेले असून पुढील तपास अन्न व औषध प्रशासन नाशिक कार्यालयाचे अन्न सुरक्षा अधिकारी यांचे मार्फत करण्यात येत आहे. सदर कार्यवाही ही श्री राहुल खाडे सह आयुक्त दक्षता अन्न व औषध प्रशासन मुंबई व नाशिक विभागाचे सह आयुक्त श्री संजय नारागुडे यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त अन्न श्री विवेक पाटील यांचे उपस्थितीमध्ये श्री अविनाश दाभाडे अन्न सुरक्षा अधिकारी गुप्तवार्ता अन्न सुरक्षा अधिकारी श्री प्रमोद पाटील, श्री योगेश देशमुख, श्री गोपाळ कासार, श्री अमित रासकर तसेच महिला अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती सुवर्णा महाजन व श्रीमती सायली पटवर्धन यांचे समवेत श्री सचिन झुरडे नमुना सहाय्यक यांच्या संपूर्ण पथकाने केली असून सदरची कारवाई सोमवारी उशिरापर्यंत सुरू होती.